हॅलो, आत्ता मी तुम्हाला मुरंबा या मालिकेचा सिरियलचा आजचा जो भाग आहे त्याचा रिव्ह्यू देणार आहे. आरोही तिच्या बाबांचा बड्डे असतो, त्यासाठी ग्रीटिंग कार्डची तयारी करत असते आणि तेवढ्यात तिचा हात कापतो. हात कापल्यानंतर ती रडत रडतच रमाकडे जाते आणि रमाला म्हणते, माझा हात कापला आहे, आता मला ग्रीटिंग कोण बनवून देईल? तर ग्रीटिंग कोण बनवून देईल म्हटल्यानंतर रमा म्हणते की मीच ग्रीटिंग बनवून देणार आहे, मी ग्रीटिंग बनवून देते म्हणून. तर ग्रीटिंग बनवताना ती तिला मदतही करते ग्रीटिंग बनवताना आणि ग्रीटिंग बनवताना रमा चुकून तिचं नावही त्या ग्रीटिंग कार्डवर लिहिते. तर आरोही तिला फोर्सही करते की तू बड्डेसाठी ये म्हणून. तर रमा येण्यासाठी तयारही होते. तर इकडे काय होतं, सगळे इकडे जण अक्षय ही रमाची वाट पाहत असतो. रमाचा फोन मेसेज काहीच नसतो रमाचा. तर अक्षयही थोडा अस्वस्थ झालेला दाखवलेला आहे. पण इकडे तर बाकी सगळेजण स्वराचीच चर्चा करत असतात, स्वरा स्वरा स्वराच करत असतात, पण स्वरा काही येत नाही. नंतर थोड्या वेळात एका मुलीची एंट्री होते. तिने तोंडावर बुके धरलेला असतो आणि बुके धरूनच तिची एंट्री होते आणि ती बुके काढल्यानंतर ती म्हणजे स्वरा दाखवलेली आहे आणि स्वरा येते. मग स्वराची एंट्री होते. स्वराची एंट्री झाल्यानंतर सगळेच अस्वस्थ होतात, सगळे शॉकिंगने पाहतात आणि मग स्वराची एंट्री झाल्यावर आरोही तर डायरेक्ट थेट तिला जाऊन मिठीच मारते आणि आरोहीची मिठी मारल्यानंतर रमा थोडी अस्वस्थ होते. रमाचं मन खूप हळवं होतं. अक्षयही तिला घरात घेतो आणि सगळ्यांचा फॅमिली फंक्शन चालू होतं, त्यांचं केक कटिंग, गिफ्ट वगैरे, फोटो वगैरे सगळं. पण याच्यात कुठेच रमाला कुठेच स्थान नसतं. तर रमाला हे कळून चुकतं की आजपासून ह्या घरात आपल्याला कुठेही स्थान दिलं जात नाही. तिच्या मनात हजारो प्रश्न उभे राहतात. आता रमा पुढे काय करणार आहे हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. आणि नेमकी रमाला आता कधी स्थान मिळेल, काय होईल, आता ही स्वरा येऊन काय करणार आहे. स्वरा तिला असंही म्हणते की तुझ्यामुळे मला अक्षय मिळाला. हे ऐकून रमायला खूपच जास्त अस्वस्थ होतं. हे पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you.